मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे नागपुरात. कुठे मेळावा पार पडणार, किती वाजता पार पडणार आणि कोण प्रमुख नेते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे?
उद्या दुपारी साडेतीन वाजता Suresh Bhat सभागृहामध्ये पूर्व Vidarbha तील शिवसैनिकांचा मेळावा पार पडतो आहे. आदरणीय शिंदेसाहेब या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत, मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्या पूर्वीला ते सर्व जिल्हा प्रमुख पूर्व Vidarbha तील आणि संपर्क प्रमुखांशी सुद्धा संवाद साधणार आहे, चर्चा करणार आहे, ते वन टू वन त्यांना भेटणार आहेत, तिथे सुद्धा ते आम्हाला मार्गदर्शन करतील. आणि महामेळाव्याच्या माध्यमातून एक शिवसैनिकामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे, त्याला आता उद्याला ऊर्जा मिळेल आणि त्या ऊर्जेचा फायदा या महाराष्ट्र राज्यामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला होणार आहे. आणि जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा निर्धार म्हणजेच विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही ब्याऐंशी टक्के जागा जिंकलेल्या होत्या, आता नव्वद टक्के जागा जिंकण्याचा निर्धार आम्ही या मेळाव्यातून निर्धार मेळाव्यातून करणार आहोत. आणि तो निर्धार हा संपूर्ण राज्यामधील शिवसैनिक त्याला स्वीकारतील आणि जास्तीत जास्त म्हणजे नव्वद टक्के किंवा त्यापेक्षाही जास्त जागा जिंकून या महाविकास आघाडीचा या महाराष्ट्रातून सफाया करण्याचा सुद्धा निर्धार आम्ही उद्याला करणार आहोत.
भाजपचं पूर्वी काँग्रेसचा, आता भाजपचा गड मानला जातो Nagpur, तरी सुद्धा आता ज्या पद्धतीने नुकतंच एकनाथ आपण राष्ट्रवादीचा मेळावा पार पडला, त्यानंतर तुमचा निर्धार मेळावा पार पडतोय, तर त्याच अनुषंगाने ही तयारी समजायची का पक्षाला अधिकच बळकट देण्याकरता?
आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, निवडणुकाच्या तारखा जरी यायच्या असेल तरी त्यांची अंतिम तारीख काय असेल, एकतीस जानेवारीच्या आधी या निवडणुका संपवायच्या आहे. त्यामुळे सर्वच पक्ष आता या निवडणुकीच्या कामाला लागलेला आहे. सर्व कोणी मेळावा घेत असेल, कोणी बैठका घेत असेल, कोणी वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करतील. आता आमचा पूर्व Vidarbha चा मेळावा आहे, नंतर आमचेसुद्धा जिल्ह्याचे मेळावे होतील, मग शहराचे मेळावे होतील, मग नगर परिषद लेवलला सुद्धा जाऊन आम्हाला मेळावा घ्यायचे आहे. सर्वच पक्ष आपल्या कामाला लागलेले आहेत. पण आम्ही आमचा निर्धार हा केला आहे की या राज्यातून महाविकास आघाडीचा सफाया करायचा आहे आणि नव्वद टक्के जागा जिंकण्याचा निर्धार आम्ही या निर्धार मेळाव्यातून करतो आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये आम्हाला त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होतोच आहे आणि तो आणखी निवडणुकीमध्ये जास्त होईल याचा फा उपयोग या मेळाव्याच्या माध्यमातून आम्हाला त्याचा उपयोग होणार आहे.
शेवटचा प्रश्न सर, शिंदे साहेब उद्या मार्गदर्शन करतील कार्यकर्त्यांना, काय वाटतं किती ऊर्जा आणि किती बळकटी पक्षाला त्यांच्या मार्गदर्शनामुळे मिळणार आहे?
शिंदे साहेबांचा जेव्हा मार्गदर्शन ते करतात त्याचा लाभ आम्हाला जरूर होत असतो. उद्याच्या सुद्धा मेळाव्याच्या माध्यमातून ते ज्या पद्धतीने आमचा आढावा घेणार आहेत, आढावा घेतल्यानंतर मेळावा करणार आहे, त्यामुळे नक्कीच मला विश्वास आहे की उद्याच्या दोन्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला ऊर्जा मिळेल आणि या पूर्व Vidarbha मध्ये सुद्धा Shiv Sena मोठ्या प्रमाणामध्ये जागा जिंकून महायुतीला बळकटी देईल.
Thank you.